सोलापुरातून भाजपचा उमेदवार कोण याचे तर्कवितर्क लढवले जात असतानाच मालकांच्या दाखल्याची चर्चा ही राजकीय धक्का देणारी आहे.
सोलापुरात लोकसभेची लढत दोन विद्यमान आमदारांमध्ये होणार असा नवा ट्विस्ट सध्या पाहायला मिळतोय. याला हवा मिळते ती आमदार विजयकुमार देशमुख यांच्याकडील दाखल्याची. सोलापूर मतदारसंघ हा राखीव आहे. इथून भाजपाची काही नावं जरूर समोर आली, पण परफेक्ट असं यातलं काहीच नाही. अशा परिस्थितीत आमदार विजयकुमार देशमुख यांच्याकडील दाखल्याची अर्थात त्यांच्याच उमेदवारीची चर्चा सुरू झाली. भाजपनं आतापर्यंत इथं धक्कातंत्र दाखवून दिलं आणि ते यशस्वी देखील झालं. उमेदवार स्थानिक असावा अशी होणारी मागणी आणि तो तितक्याच ताकदीचा असणं ही असणारी गरज पाहता मालकांचा दाखला तसा गंभीरपणे घेतला जाऊ शकतो. आता अशी शक्यता जर प्रत्यक्षात उतरली तर सोलापुरात लोकसभेचा सामना दोन विद्यमान आमदारांमध्ये होण्याचा तर्क लढवला जातोय. काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे याच उमेदवार असतील असं मानलं जात आहे. त्यांच्यासमोर स्थानिक आणि तुल्यबळ उमेदवार असं समीकरण भाजपकडून मांडलं जात आहे. याची सोडवणूक ही दोन आमदारांच्या लढतीनं होऊ शकते असं बोललं जात आहे. देशमुखांनी शहर उत्तरमधून चार वेळा बाजी मारली आहे. पालकमंत्री म्हणून जिल्ह्यात यापूर्वी त्यांनी जबाबदारी पार पाडली आहे. अशा जमेच्या बाजू असल्यानं देशमुखांचा दाखला हा मुद्दा विशेष चर्चेत येतोय.